बातमी पुण्यातून. रस्ता दुरुस्तीसाठी पुणे महानगरपालिका सरसावली आहे. महापालिका पंधरा कोटींचा खर्च करणार आहे. शहरामधील पन्नास किलोमीटर रस्त्यांची महापालिकेकडून दुरुस्ती करण्यात येणार आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांवरती मायक्रो सरफेसिंगची कामं करण्याचा निर्णय पथ विभागाने घेतलेला आहे आणि यासाठी निविदा काढून ही कामं पूर्ण केली जाणार आहेत. शहरातील पन्नास किलोमीटर रस्त्यांवर म्हणजेच साधारण तीन लाख ऐंशी हजार चौरस मीटर क्षेत्रफळावर पावसाळा सुरू होण्यापूर्वी मायक्रो सरफेसिंगची कामं पूर्ण करण्याचं नियोजन पथ विभागाने केलेलं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून खर्चात कमी खर्चामध्ये रस्त्यावरती ही कामं करण्याचा पालिकेचा प्रयत्न आहे. तर रस्ता दुरुस्तीसाठी पुणे महानगरपालिका सरसावली आहे. महापालिका पंधरा कोटींचा खर्च करणार आहे. शहरातील पन्नास किलोमीटर रस्त्याची महापालिकेकडून दुरुस्ती करण्यात येणार आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी शहरामधल्या महत्त्वाच्या रस्त्यांवरती मायक्रो सरफेसिंगची कामं करण्याचा निर्णय पथ विभागाने घेतलेला आहे आणि यासाठी निविदा काढून ही कामं पूर्ण केली जाणार आहेत. शहरातील पन्नास किलोमीटर रस्त्यांवरती म्हणजे साधारण तीन लाख ऐंशी हजार चौरस मीटर क्षेत्रफळावर पावसाळा सुरू होण्यापूर्वी मायक्रो सरफेसिंगची कामं पूर्ण करण्याचं नियोजन पथ विभागाने केलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय दरवर्षीच आहे हे, ज्या ज्यावेळी पावसाळा सुरू होतो त्याच्या आधी पथदुरुस्तीची कामं केली जातात, मात्र पावसाळ्यामध्ये पुन्हा खड्डे पडले जातात. आत्ता जी कामं होणार आहेत ती लॉंग लास्टिंग असतील का?
खरं तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा व्यापा वापर करून जो आहे तो ह्या सगळा रस्ता जो बनवला जाणार आहे असं समजतंय. त्यामुळे खऱ्या अर्थानं पाहावं लागेल की आता नवीन जी काही यंत्रणा आणलेली आहे आणि जवळपास पन्नास किलोमीटरचा हा सगळा रस्ता जो आहे तो मायक्रो सर्फेसिंग च्या माध्यमातून जी आहे ती काम करण्याचा निर्णय पथ विभागाने घेतलेला आहे आणि यामध्ये जवळपास पंधरा कोटी रुपयांचा खर्च पुणे महानगरपालिका करणार आहे. खरं तर पावसाळ्यापूर्वी दरवर्षी जे आहे ते रस्त्यांची डागडुजी केली जाते किंवा नाले सफाई केली जाते, पण या सगळ्याचा उपयोग पुणेकरांना कितपत होतो, त्यानंतर पुन्हा एकदा रस्त्यांवरती पावसाळ्यामध्ये खड्डे पाहायला मिळतात.
हम्म
आता असे प्रकार होऊ नये म्हणून पावसाळ्यापूर्वीच हा करण्याचा निर्णय पुणे महानगरपालिकेने घेतलेला आहे. जवळपास पन्नास किलोमीटरचे रस्त्यांवरचे खड्डे किंवा रस्त्याची दुरुस्ती जी आहे ती आता केली जाणार आहे.
ठीक ठीक धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.